189 karjat विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी अखेर सुटकेचा निश्वास घेतलाय. 2024च्या विधानसभा निवडणुकीत केवळ 5700 मतांच्या अल्पाधिक्यानं विजय मिळाल्यानंतर पराभूत अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी मुंबई उच्च न्यायालयात थोरवे यांचा विजय रद्द करण्यासाठी याचिका दाखल केली होती. मुंबई उच्च न्यायालयानं आज सुधारित सुनावणीनंतर सुधाकर घारे यांच्या याचिकेला फेटाळून लावलंय. त्यामुळे महेंद्र थोरवे यांचा विजय कायम राहिलाय. याच निकालानंतर थोरवे समर्थकांनी जल्लोष व्यक्त केलाय. 2024 मध्ये karjat विधानसभा मतदारसंघात शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे विजयी ठरले होते. मात्र काही महिन्यांनंतर पराभूत झालेला अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी याचिका दाखल केली, ज्यामध्ये आरोप होता की महेंद्र थोरवे यांनी आपला विजय हिरकावण्यासाठी डमी उमेदवार उभा करून निवडणूक प्रक्रियेत फेरफार केला. गेल्या 6 महिन्यांपासून या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी सुरू होती. याचिकेच्या निकालानंतर सुधाकर घारे यांचा आशाभंग झाला असून त्यांच्या पक्षीयांचा जल्लोषास पाणी फेरलंय. 4 दिवसांपूर्वी सुधाकर घारे यांनी कर्जतमध्ये जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जोरदार शक्ती प्रदर्शन करून आपणच karjat मतदारसंघाचे एकमेव प्रतिनिधी आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न केला होता. मुख्य भाषणात पक्षाचे राज्य अध्यक्ष सुनील तटकरे यांनी सुधाकर घारे यांना मताधिक्य असल्याचं जाहीर केलं होतं. मात्र मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालानंतर या विधानाचं वजन कमी झालंय. याच निकालानं karjat आणि खालापूर तालुक्यातील शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. तसंच आगामी जिल्हा परिषद, तालुका पंचायत समित्या, तिन्ही नगरपालिका, एक नगरपंचायत आणि दोन्ही तालुक्यातील साधारण 50 ग्रामपंचायतींच्या निवडणुका यावर या निकालाचा प्रभाव पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालामुळे 189 karjat विधानसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणं अधिक स्पष्ट झाली असून विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांचा राजकीय प्रभाव दृढ राहणार असल्याचं मत राजकीय विश्लेषक व्यक्त करतात.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.